लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की मानिनी आणि काव्या आता वसुंधरा आणि रम्याला त्रास देण्यासाठी एक नवी योजना आखतात. त्यांना घरातील सर्व कामं करायला लावण्यासाठी त्या दोघींना पांढरे कपडे देतात आणि दिवसभर त्यांच्याकडून खूप काम करून घेतात. एकीकडे मानिनी आपल्या खोलीतून नंदिनीला फोन करते. नंदिनी त्यावेळी आनंद निवासमध्ये गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी करत असते. मानिनी तिला विचारते, काय करतेस नंदिनी? त्यावर नंदिनी सांगते की ती गणपती बाप्पाच्या तयारीमध्ये व्यस्त आहे. मानिनी म्हणते, गणपती बाप्पा तर येणारच आहेत आणि सगळ्यांना आशीर्वाद देणार आहेत, पण माझी एक इच्छा आहे. नंदिनी विचारते, आई काय इच्छा आहे तुमची? मानिनी म्हणते, तुमच्या दोघींची म्हणजे तुझी काव्याची मंगळागौर. हे ऐकून नंदिनी आणि काव्या दोघींनाही धक्का बसतो. इकडे मानिनी वसुंधराला किचनमध्ये कांदा कापायला लावते. कांदा कापताना तिच्या डोळ्यातून पाणी येते. हे पाहून मानिनी उपहासाने म्हणते, आजपर्यंत दुसऱ्यांच्या डोळ्यातून पाणी काढलंस ना, मग आता येऊ दे थोडंसं तुमच्याही डोळ्यातून पाणी, काही नाही होत, कापा कांदा. त्याचवेळी रम्या किचनमध्ये फरशी पुसत असते. काव्या तिला म्हणते, अगं लवकर कर, अजून हॉल बाकी आहे, सगळ्यांचे बेडरूम्स बाकी आहेत. रम्या वैतागून म्हणते, हे सगळं मी एकटीने करायचं का? यावर काव्या तिला सडेतोड उत्तर देते, हो, तू एकटीनेच सगळ्या घराची फरशी पुसायची आहेस, कारण घरातल्या प्रत्येक रूममध्ये खुरापत करत बागडत होतीस ना तू, मग आता तू केलेल्या वाईट कृत्यांचे डाग पुसायला नको? हे ऐकून वसुंधरा देखील रम्याकडे बघते. आता पुढील भागात नंदिनी आणि काव्याची मंगळागौर आपल्याला बघायला मिळेल. त्या दोघी मंगळागौरीसाठी तयार होतील का? आणि या कार्यक्रमात वसुंधरा आणि रम्या नक्कीच काहीतरी नवीन विघ्न आणण्याचा प्रयत्न करतील. पुढील भागात काय होतंय हे पाहण्यासाठी नक्की बघा. लग्नानंतर होईलच प्रेम आहे.